सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ चोरीचा व्हिडिओ आहे. चोरांनी वेगवेगळ्या प्रकारे चोरी केल्याचं तुम्ही पाहिलं किंवा ऐकलं असेल. तसे पाहता चोर हे खूप हुशार असतात. ते आपल्या समोरून चोरी करून कधी आणि कसे निघून जातात, परंतु प्रत्येक वेळेस ते सक्सेसफुल होत नाहीत. हा व्हिडिओ नक्की काय तर पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सुशिक्षित शिकलेली ही मुलगी असं तिच्या चेहऱ्यावरून वाटत आहे. शॉपिंगसाठी मॉलमध्ये पोचलेल्या हुशार मुलीशी संबंधित हा व्हिडिओ आहे. खरेदीच्या गडबडीत तिने असं काही केले की तुमचे मन हेलावेल. चेहऱ्यावर मास्क घातलेली ही मुलगी शॉपिंगसाठी मॉलमध्ये जाते, पण ती काही न घेताच बाहेर पडते. आता ती थेट एक्झिट पॉईंटवर पोचली, मात्र ती बाहेर पडण्यापूर्वीच शेजारी उभ्या असलेल्या कर्मचाऱ्याला तिच्यावर संशय आला. ते त्यानंतर या तरुणीने देखील कबूल केलं आणि एक एक करून आपला आपले लपवून ठेवलेल्या गोष्टी बाहेर काढू लागली. खरी तर या तरुणीने कपड्यांच्या आत असंख्य ब्युटी प्रोडक्ट लपवलेले होते.